नमस्कार, साठीकलारंग या माझ्या चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. फक्त 1लिंबू माझ्या सांगितल्या पद्धतीने वापरा आणि तुम्हाला पाहिजे तेवढे तुमचे वजन कमी करा. हे ऐकल्यावर सर्वांना आश्चर्य वाटेल, आम्ही तर लिंबाचा वापर केलेला आहे आणि आमचे तर काही वजन कमी झाले नाही. परंतु तुम्ही जे उपाय केले आहेत ते तुमच्या पद्धतीने केलेले आहेत. मी सांगितल्याप्रमाणे फक्त 11 दिवस करून पहा, 1.5 ते 2 किलो वजन तुमचं सहजरित्या कमी होईल. आणि तुम्हाला अजून जास्त वजन कमी करायचे असेल तर ही मेथड, ही पद्धत जास्त दिवस चालू ठेवायची आहे. तुम्हाला जेवढे वजन कमी करायचे आहे तेवढे दिवसपर्यंत ही पद्धत तुम्हाला चालू ठेवायची आहे. ह्या उपायाने तुम्हाला अजिबात विक्रेस येणार नाही, थकवा येणार नाही. ह्या उपायामध्ये तुम्ही जो आहार घेत आहे तोच आहार घेत आहात, आहारामध्ये अजिबात फरक करत नाही आणि त्याच्यामुळेच तुमचे वजन कमी होते, तुम्हाला अजिबात थकवा लागणार नाही आणि वजन मात्र तुमचे कमी होईल. ह्या उपायाची ही विशिष्टता आहे की याच्यामध्ये तुम्हाला कोणत्याही प्रकारची डायटिंग करायची नाहीये. तुम्ही जो आहार घेत आहे तोच आहार घ्यायचा आहे, जितक्या प्रमाणात घेत आहे तितक्याच प्रमाणात घ्यायचा आहे. आहार कमी करण्याची अजिबात गरज नाहीये. ह्या उपायाची दुसरी विशिष्टता ही आहे की इतर उपायामध्ये तुम्ही डायटिंग करता आणि मध्ये विटामिन, मिनरल्स, कॅल्शियम, प्रोटीन वगैरे कमी होऊन जाते आणि त्याच्यामुळे तुम्हाला विकनेस येते, थकवा वाटतो. या उपचारामध्ये तसे काही होत नाही की याच्यामध्ये तुम्ही जो आहार घेत आहे तोच आहार घ्यायचा आहे, जितक्या प्रमाणात घेत आहे तितक्याच प्रमाणात घ्यायचा आहे. आहार कमी करण्याची अजिबात गरज नाहीये. भरपूर खा आणि वजन कमी करा असा हा उपाय आहे. उपचारामध्ये फक्त ना फक्त तुमची चरबी, मेद कमी होतो, तुमचे वजन कमी होते, तुम्ही एकदम तंदुरुस्त राहणार आहे. पण लिंबूचा उपयोग केव्हा, किती आणि कसा करायचा आहे ते मी सांगते त्याप्रमाणेच करायचं आहे, तरच तुम्हाला याचा फायदा होईल, नाही तर फायद्याच्या ऐवजी तुम्हाला नुकसान बी होऊ शकते. मी सांगते त्याप्रमाणेच तुम्हाला लिंबूचा उपयोग करायचा आहे तरच 100% खरोखर तुमचे वजन कमी होईल. जर पद्धत चुकली तर परिणाम मिळणार नाही, म्हणून मी सांगते त्याप्रमाणेच लिंबूचा उपयोग करायचा आहे. आणि म्हणूनच तुम्हाला जर खरोखर वजन कमी करायचं असेल तो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, अजिबात स्किप करू नका. जर तुमची मात्रा चुकली, पद्धत चुकली तर परिणाम मिळणार नाही.
सामान्यतः हिवाळ्यात आपण अन्न जास्त खातो, आहार जास्त आपल्या शरीराला लागू पडतो आणि त्याच्यामुळे हिवाळ्यात आपलं वजन जास्त वाढतं, तेव्हा पण तुम्ही हा उपचार करू शकता. वजन का वाढतं तुम्हाला माहीत आहे का? आपल्या शरीरामध्ये जास्तची जी चरबी असते ती चरबी वाढते आणि ती चरबी सहसा पोट, कंबर ह्या बाजूला जास्त वाढते आणि हा घेराव आपला वाढल्यामुळे आपण बेडोळ दिसतो, वजन पण वाढते. सामान्यतः स्त्रियांमध्ये जेव्हा त्या प्रेग्नंट राहतात तेव्हा त्यांचं वजन वाढते आणि डिलिव्हरीनंतर त्यांच्या शरीरामध्ये ती चरबी राहून जाते आणि त्याच्यामुळे पण त्यांचं वजन वाढते. काही काही स्त्रियांना मासिक पाळी बरोबर येत नाही आणि त्याच्यामुळे बी त्यांचे वजन वाढून जाते. अमुक वयानंतर मासिक पाळी बंद होऊन जाते, त्याच्यामुळे पण वजन वाढते. भरमसाठ सतत खात राहतो त्याच्यामुळे पण वजन वाढतं. हल्ली तर फास्ट फूड आणि जंक फूड पुष्कळ प्रमाणात खाल्ले जाते आणि त्याच्यामुळे पण वजन वाढतं. कम्प्युटर, मोबाईल, लॅपटॉपचा उपयोग पण वाढला आहे आणि त्याच्यामुळे पण आपलं वजन वाढतं. तुमचे वजन कोणत्याही पद्धतीने वाढलेले असेल, तुमच्या शरीरामध्ये चरबीचा साठा झालेला असेल, ते सर्व हा उपाय करू शकता आणि याच्यासाठी तुम्हाला आहार बंद करण्याची अजिबात गरज नाही आहे. तुम्ही सकाळचा जो नाश्ता घेता तो तसाच भरपूर प्रमाणात घ्यायचा आहे. दुपारचे जेवण तुम्ही जे घेत आहात तेच भरपूर प्रमाणात घ्यायचं आहे आणि रात्रीचे जेवण मात्र तुम्ही जर 4 पोळी खात असाल ना तर एकच पोळी खायची आहे आणि 3 पोळीच्या भागचं तुम्ही काय करायचं आहे, सॅलेड खायचं आहे. सॅलेड मात्र रात्री भरपूर खायचं आहे. सॅलेडमध्ये तुम्ही गाजर, मुळा, बीट, मोड आलेली कडधान्य थोडेसे बाफून खाऊ शकता. असे कच्चे पदार्थ तुम्हाला रात्री खायचे आहेत. रात्री पण तुम्हाला खायचं पोटभरच आहे, पण सलाड खायचं आहे, हे मात्र लक्षात ठेवा. रात्रीच्या आहारामध्ये तुम्हाला थोडा बदल करायचा आहे, म्हणजे 10% तुम्ही अन्न खा आणि 90% तुम्ही सलाड खा. एवढं तुम्हाला फक्त बदल करायचा आहे. खायचं भरपूर आहे, रात्री पोटभर खायचं आहे, पण ह्याप्रमाणेच तुम्हाला खायचं आहे, जेणेकरून शरीराला जरुरी जे पोषक घटक आहेत ते तुम्हाला पूर्ण प्रमाणात मिळून राहील, शरीरामध्ये शक्ती राहील. आणि म्हणूनच ह्या उपायाची ही एक विशेषता आहे की याच्यामध्ये तुम्हाला अजिबात विकनेस जाणवत नाही आणि थकवाही लागत नाही. हा आहे ना मजेशीर उपाय. आणि म्हणूनच माझ्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून द्या, लाईक करून द्या आणि सर्वांना शेअर करा.
मी सांगते त्याप्रमाणे तुम्ही हा उपाय कराल ना, फक्त आणि फक्त 11 दिवसात तुमचे 1.5 ते 2 किलो वजन कमी होईल. पण त्याच्यासाठी मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आहार विहार आणि लिंबूचा उपयोग करायचा आहे. चला तर आहाराच्या बाबतीत पुष्कळ सांगून झाले आहे बरं का. आता लिंबाचा वापर करायचा आहे. लिंबाचा वापर करण्यासाठी मी सांगते त्याप्रमाणे बाशी पोटी जर तुम्ही लिंबाचा वापर करशाल ना तर तुम्हाला लगेचच त्याचा परिणाम जाणवेल. तुमची चरबी अगदी लोण्यासारखी वितळू लागेल आणि तुम्हाला लगेच हलके हलके वाटेल. हा उपाय खूपच इफेक्टिव्ह, परिणामकारक आहे आणि म्हणूनच लक्षपूर्वक ऐका. लक्षात राहत नसेल तर कशावर लिहून ठेवा आणि त्याप्रमाणेच तुम्ही हा उपाय करायचा आहे. हा उपाय आपल्याला बाशी तोंडी करायचा असल्याने रात्रीच्या वेळी झोपताना ब्रश करूनच झोपायचे आहे, जेणेकरून दातामध्ये अन्नाचे कण सडलेले राहणार नाही आणि त्याचा वाईट परिणाम होणार नाही. म्हणून रात्री तुम्ही ब्रश करून घ्या आणि मगच झोपा. सकाळी उठल्यावर लिंबाचा रस घेण्यासाठी लिंबू एकदम ताजा फ्रेश घ्यायचा आहे बरं का. अर्धा अर्धा कापून फ्रीजमध्ये ठेवलेला लिंबू अजिबात घ्यायचा नाहीये. अख्खा असेल तरी चालेल, पण कापलेला फ्रीजमधला लिंबू अजिबात घ्यायचा नाहीये. ताजा फ्रेश लिंबू घ्यायचा आहे, त्याला अर्धा कापायचा आहे. पाणी कोमट एक ग्लास भरून घ्यायचं आहे, पाणी पण कोमटच घ्यायचं आहे आणि त्या पाण्यामध्ये हा अर्धा लिंबू पिळायचा आहे, त्याला चांगलं मिक्स करायचं आहे. पाणी आणि लिंबाचा रस एकजीव होईपर्यंत त्याला मिक्स करायचं आहे आणि हा ग्लासभर लिंबाचे पाणी बाशी तोंडी उपाशी पोटीच घ्यायचे आहे. हे फार महत्त्वाचे आहे बरं का. तोंडातली लाळ त्याच्यामध्ये मिसळेल आणि ते पाणी जास्त इफेक्टिव्ह बनेल. आता हे पाणी प्यायचे कसे? लिंबाचे पाणी तुम्ही सकाळी पिणार आहे ते मात्र खरं, पण हे पाणी प्यायचे कसे ते पण तेवढंच महत्त्वाचं आहे. आता अख्खी रात आपल्या तोंडामध्ये जी लाळ तयार झालेली असते तिच्यामध्ये खूपच पोषक तत्व असतात आणि ती लाळ आपल्या पोटामध्ये या पाण्यासकट जायला पाहिजे, तरच तिचा परिणाम चांगला येतो. आता याच्यासाठी पाणी कसं पिणार तुम्ही? तर लिंबाचं पाणी तुम्ही पिताना घूट घूट प्यायचं आहे. एक घूट घ्यायचा आहे, 2-3 सेकंद तोंडामध्ये ठेवायचे जेणेकरून त्याच्यामध्ये लाळ मिसळली जाईल आणि मगच त्याला गिळायचं आहे. नंतर दुसरा घूट घ्यायचा आहे, त्यालाही 2-4 सेकंद किंवा 5 सेकंद तोंडात ठेवायचे आहे आणि मग त्याला गिळायचे आहे. असं केल्याने त्याच्यामध्ये जास्तीत जास्त, जास्तीत जास्त लाळ मिसळली जाईल.
ह्याप्रमाणे जर तुम्ही घुट घुट पाणी पिशाल तर तुमच्या शरीरातला मेद, चरबी लवकर वितळायला लागेल, झपाट्याने कमी होईल. अशा रीतीने अगदी लाळ मिक्स करत करत तुम्ही जर लिंबाचे पाणी पिसाल ना तर 11 दिवसामध्ये तुम्हाला 1.5 ते 2 किलो वजन कमी झालेले दिसेल. आणि तुम्हाला हा परिणाम अजून इफेक्टिव्ह पाहिजे असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही 1 चमची भरून मध टाका. मधने हा परिणाम, मध टाकून त्याला चांगलं मिक्स करा या पाण्यामध्ये आणि मग प्याल ना तर याच्यापेक्षा जास्त त्याचा परिणाम येईल. पण तुम्हाला जर शुगरचा प्रॉब्लेम असेल तर मध काही टाकू नका, फक्त लिंबाचे पाणी प्या, तरी पण तुम्हाला रिझल्ट चांगला भेटेल. तुम्हाला जर अजूनही जास्त वजन कमी करायचं असेल तर हा उपाय तुम्ही 21 दिवसापर्यंत करा, तर तुमचे वजन जास्त प्रमाणात उतरेल अजून. हा परिणाम 100% इफेक्टिव्ह आहे आणि तुम्हाला जितक्या प्रमाणात वजन कमी करायचे आहे तितके दिवस तुम्ही हा उपाय चालू ठेवा तर तुमचं वजन झपाट्याने उतरेल, तुम्हाला काही त्याची साईड इफेक्ट पण होणार नाही आणि तुम्ही खात राहणार आहेत म्हणून तुमचे शरीर तंदुरुस्त राहणार आहे, तुम्हाला थकवाही लागणार नाही आणि तुम्हाला कमजोरी पण जाणवणार नाही. हा उपाय तुम्ही एक वेळा करून तर पहा. हा उपाय इतका इफेक्टिव्ह आहे. तुमच्या कमरेभोवती, पोटाभोवती जी सगळी चरबी जमा झालेली आहे, चरबी हळूहळू लोण्यासारखी वितळू लागेल आणि तुमचे शरीर हलके होईल, तुमचे वजन कमी होईल. हा उपाय इतका इफेक्टिव्ह आहे की एक वेळा तुमच्या कमरेभोवतीची, पोटावरची चरबी कमी झाली ना, ती पुन्हा येत नाही. आपण जे डाएटचे दुसरे उपास करतो ना, त्याच्यामध्ये काय आहे, आपण खायचे बंद केले की शरीराचे वजन कमी कमी होऊ लागते, पण आपल्याला अशक्ती आणि थकवा येतो. आणि जसे जसे आपण खायला सुरुवात केली तसे तसे पुन्हा आपले वजन वाढू लागते. तर ह्या उपायाची विशेषता ही आहे की ह्या उपायाने एक वेळा तुमची चरबी कमी झाली की झाली, ती अजिबात वाढत नाही. तुम्हाला जेवढे वजन कमी करायचे तितके दिवसपर्यंत तुम्ही हे लिंबू पाणी मी सांगितल्याप्रमाणे प्यायचं आहे. तुमचं वजन समकक्ष झालं, तुम्हाला पाहिजे तेवढं व्यवस्थित होऊन गेलं की त्याच्यानंतर हा पाणी, लिंबाचा पाणी प्यायचा उपचार तुम्ही बंद करू शकता. त्याच्यानंतर तुमची चरबी अजिबात वाढणार नाही. तुम्ही जे तुमच्या शरीराला मेंटेनन्स करून ठेवलं आहे तसंच राहील, पण त्याच्यासाठी तुमचा आहार मी जो सांगितला आहे तोच कायम घ्यायचा आहे.
सकाळी नाश्ता तुम्ही घेत तुम्ही जे खात असाल ते, सकाळी नाश्ता खात असाल ना का, दुपारी जेवण जेवढं जेवत असाल तेवढं, पण रात्री मात्र एक पोळी खायची आहे आणि 3 पोळीच्या जागे सलाड खायचं आहे. बस एवढंच तुम्ही कायमसाठी करायचं आहे, तर तुमचे वजन अजिबात वाढणार नाही आणि तुम्ही कायम तुम्ही जे वजन मेंटेन करून ठेवलं तेच प्रमाणे राहील. आणि वजन आपले आपल्या शरीराप्रमाणे राहिले तर आपल्यापासून रोग पण दूर राहतात आणि आपण तंदुरुस्त राहतो. वजन जर तुमचे वाढत असेल तर हा उपाय नक्की करा. खा, भरपूर खा आणि हा उपाय करून वजन कमी करा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून द्या. सबस्क्राईब करणे तुमच्यासाठी छोटीशी वस्तू आहे पण माझ्यासाठी फार मोठी आहे आणि म्हणूनच सबस्क्राईब करून द्या. जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. अशाच इफेक्टिव्ह उपयोगी अशा व्हिडिओसह परत भेटूया. तोपर्यंत जय श्री कृष्ण.